टाकळी येथे धनगर समाजाच्या एसटी आरक्षणासाठी सोलापूर विजयपूर महामार्ग रोखला. धनगर समाजाच्या एसटी आरक्षणासाठी सोलापूर विजयपूर महामार्ग रोखला आला असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथे धनगर समाजाचे नेते शेखरभाऊ बंगाळे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये म्हटले आहे की, जालना येथे धनगर समाजाचे नेते दीपकभाऊ बोऱ्हाडे हे गेल्या 15 दिवसापासून धनगर समाजाला अनुसूचित जमाती एसटीची अंमलबजावणी करावी यासाठी आमरण उपोषणास बसले आहेत. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अमोलबापू कारंडे, टाकळीचे उपसरपंच सिद्धाराम घोडके, पप्पू घोडके, राजकुमार घोडके, करणराज गडदे, दयानंद दुधभाते, विजयकुमार दुधभाते, परसराम घोडके, शिवशरण दुधभाते, बाबुराव दुधाळे, रविकांत ख्यामगोंडे, सतीश दुधभाते, अप्पाराव हाके, मातेश दुधभाते, अब्बान्ना घोडके, बापूराव पाटील, अनिल ख्यामगोंडे, निलप्पा हनमने, विजय सलगरे, माळप्पा घोडके, मल्लिकार्जुन दुधभाते, नागप्पा घोडके, राजू घोडके, सुरेश गाडेकर, हनुमंत बारगंडे, बरगली राजुरे, आप्पासाहेब घोडके, नागप्पा घोडके, भुताळी दुधभाते, यल्लप्पा दुधभाते यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंद्रुपचे पोलीस बीट हवालदार विशाल कर्नाळकर, सचिन मसलखांब यांनी सहकार्य केले. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, टाकळी.
आरक्षणाच्या हक्काचं, एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणी. गेल्या 60 ते 70 वर्षापासून 36व्या क्रमांक राज्यघटनेमध्ये असताना सुद्धा धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी असं मागणी सातत्यानं होत असताना सुद्धा राज्य शासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गांभीर्यानं दखल घेत नाही. अनेक आंदोलनं झाले, अनेक मोर्चे झाले, परंतु एसटी आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारनं GR सुद्धा काढला नाही. आज धनगर योद्धे समाजाचे नेतृत्व उपोषणकर्ते दीपकदादा बोराडे हे गेल्या 15 दिवसापासून जालना येथे उपोषण करत असून सुद्धा या ठिकाणी सरकार त्यांच्या तब्येत आता खालावलेली आहे, तरी देखील या ठिकाणी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांच्या मागणीकडे गांभीर्याने घेण्यासाठी राज्य शासनाकडनं कुठलीही हालचाल, कुठलीही कारवाई केली जात नाही. त्यामुळं त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आज जाहीर केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या रास्ता रोकाचा गांभीर्यानं लक्षात घेता सरकारनं एसटीचं आरक्षण द्यावं ही मागणी आपल्या माध्यमातून करतो. आणि त्याचबरोबर जर या मागणीला जर त्यांनी डावललं आणि या मागणीचा विचार केला नाही, येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रामध्ये सबंध समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि तोच असंतोष या ठिकाणी भंडाऱ्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सर्व मंत्री असतील, यांना आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही अशी समाजानं या ठिकाणी एक मिटिंग घेऊन या आम्ही निर्णय ठरवणार आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुंबईमध्ये जाण्या देखील आणि मुंबई या ठिकाणी पिवळी करण्यासाठी या आम्ही एसटी आरक्षण आमचं हक्काचं आम्ही मिळवून घेऊ अशी आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हे करतो. आणि दीपकदादा बोराडे यांच्या तब्येतीला या आज 15 दिवस ते उपाशी आहेत, आमरण उपोषण करतायत, त्यांच्या जर तब्येतीला जर काय झालं तर या ठिकाणी एक तीव्र असं आंदोलन, तीव्र त्याचे काय परिणाम होतील त्याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार असेल अशी मागणी आपल्या माध्यमातून करतो आणि लवकरात लवकर एसटीचं आरक्षण अंमलबजावणी करावी एवढंच मी या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय मल्हार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.